धुळे येथील अप्पर पोलीस अधीक्षक पदाचा पदभार अजय देवरे यांनी आज स्वीकारलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या दालन शाल, पुष्पगुच्छ देऊन अभिवादन करण्यात आले. येथील अप्पर पोलीस अधीक्षक माजी किशोर काळे गेल्या तीन वर्षांपासून धुळ्यात कार्यरत होते. त्यांची नाशिक शहर उपयुक्त उपायुक्त पदावर बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर लातूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक पदावर कार्यरत असलेले अजय देवरे यांची नियुक्ती करण्यात आली. देवरे यांनी आज सकाळी धुळ्यात अप्पर पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्यांच्या दालनात पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलंय. यावेळी उपाध्यक्ष सागर देशमुख, राजकुमार उपासे यांच्यासह विविध पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकारी उपस्थित होते. अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे हे दोन हजार दहाच्या बॅचचे सरळ सेवा भरती प्रक्रियेतील अधिकारी म्हणून ओळखले जात आहे. धुळ्यात येण्यापूर्वी त्यांनी गोंदिया, संगमनेर, नाशिक, लातूर या ठिकाणी आपली सेवा बजावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.